मित्रांनो, सध्या देशभरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये राजकीय वातावरण खूपच तापलेलं आहे. अशातच वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये कालपासून एका गोष्टीची चर्चा जरा जास्तच व्हायला लागली आहे. ती म्हणजे baramati लोकसभा मतदारसंघाचा प्रचार संपला आणि त्यानंतरचे sharad pawar यांचे बाकीचे सगळे दौरे तब्येतीचं कारण देण्यामुळे रद्द करण्यात आले. प्रसिद्धी माध्यमांवर, न्यूज चॅनल्सवर ही बातमी ठळक अक्षरांमध्ये झळकली आणि असं सांगण्यात आलं, एक दिवसाची विश्रांती घेतल्यानंतर 84 वर्षांचा योद्धा पुन्हा एकदा मैदानात उतरणार. आणि मग sharad pawar यांच्या चेल्यासपाट्यांनी त्यांचा पुन्हा उदो उदो करायला सुरुवात केली. मित्रांनो, sharad pawar यांचे समर्थक आता असं म्हणत आहेत की बघा बघा, आमचे पवार साहेब किती भारी आहेत, आजारी असून सुद्धा, इतके थकलेले असताना सुद्धा ते महाराष्ट्राच्या भल्यासाठी पुन्हा सभा घेणार आहेत. महाराष्ट्राच्या भल्यासाठी वगैरे काहीही नाही. आत्तापर्यंत त्यांनी ज्या सभा घेतल्या त्या आपल्या लेकीचं राजकीय भविष्य बनवण्यासाठी घेतलेल्या आहेत. आणि आता baramati लोकसभा मतदारसंघाचं मतदान झालेलं आहे, त्यामुळे आता महाराष्ट्रातून आपल्या उरलेल्या 9 उमेदवारांपैकी कोणी जिंको अथवा पडो त्याच्याशी sharad pawar यांना काहीही देणं घेणं नाहीये. तसंही काही दिवसांपूर्वीच शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये sharad pawar यांनी जी सभा घेतली होती अमोल कोल्हे यांच्या प्रचारासाठी, त्या सभेला जो अल्पसा प्रतिसाद मिळाला त्यामुळे sharad pawar यांचा चांगलाच हिरमोड झालेला आहे. आणि त्यानंतर sharad pawar यांनी फक्त आणि फक्त baramati लोकसभा मतदारसंघामध्येच प्रचार सभा घेतल्या आणि आता इथून पुढचे त्यांचे दौरे रद्द आहेत. याचा अर्थ sharad pawar यांनी फक्त आपली लेक जिंकावी यासाठीच दौरे केले, यासाठीच सभा घेतल्या. डॉक्टर अमोल कोल्हे यांचं म्हणणं असं आहे की 1-2 दिवसांच्या विश्रांतीनंतर पवार साहेब पुन्हा मैदानात उतरतील. सुप्रिया सुळे यांचं सुद्धा असंच म्हणणं आहे. एका पत्रकाराने सुप्रिया सुळे यांना sharad pawar यांच्या तब्येतीबद्दल विचारणा केली तेव्हा सुप्रिया सुळे असं बोलल्या, श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी आणि लेकीच्या संघर्षासाठी बाप बुलंद कहाणी. भावनेचं राजकारण तरी किती करायचं हो, बस करा ना आता. जितेंद्र आव्हाड काय, अमोल कोल्हे काय, सुप्रिया सुळे काय किंवा यांचे सगळ्यांचे चेले चपाटे काय, सोशल मीडियावर पत्रकार परिषदांमध्ये ओरडून ओरडून सांगत आहेत की आमचा बाप अजून हरलेला नाही, आमचा बाप अजून थकलेला नाही. सुप्रिया सुळे यांचं म्हणणं तर असं आहे की sharad pawar स्वतःला 84 वर्षाचे अजिबातच समजत नाहीत, ते स्वतःला 48 वर्षांचेच समजतात आणि पवार साहेब पुन्हा एकदा मैदानात उतरणार आहेत असं जितेंद्र आव्हाड, अमोल कोल्हे, सुप्रिया सुळे यांच्यापासून सगळेच sharad pawar गटाचे चेले चपाटे बोलत आहेत. खरं तर वयाच्या 84व्या वर्षी आपल्या मुलीचं राजकीय भवितव्य बनवण्यासाठी sharad pawar यांना पायपीट करावी लागते. यामध्ये त्यांच्या मुलीचं कर्तृत्व काय आहे हे दिसून येतं. यापेक्षा जास्त मोठी गोष्ट ही आहे की sharad pawar यांनी त्यांच्या मुलीला अजिबातच सक्षम बनवलं नाही, हेच यातून ठळकपणे जाणवतं. हा पवारांच्या 60-65 वर्षांच्या राजकीय कारकिर्दीचा पराभव आहे. सुप्रिया सुळे baramati Lok Sabha मतदारसंघातून जिंको अथवा हरो, sharad pawar यांचा पराभव निश्चितच झालेला आहे. कारण आपल्या 50 पार केलेल्या मुलीसाठी त्यांना या वयातही म्हणजे वयाच्या 84व्या वर्षी पायपीट करावी लागते. जितेंद्र आव्हाड, अमोल कोल्हे, सुप्रिया सुळे या सगळ्यांना खरं तर लाजा वाटल्या पाहिजेत की ज्यांना हे आपला बाप म्हणतात त्याच बापाने आपल्यासाठी मतांची भीक मागावी म्हणून हे त्या पवार साहेबांचा उदो उदो करत आहेत. खरं तर यांनी पवार साहेबांना सांगायला पाहिजे, साहेब तुमचं आता वय झालेलं आहे, या वयामध्ये तुम्ही आता आराम करायला हवा, तुम्ही आराम करा साहेब, आम्ही लढतो, आम्ही झगडतो, आम्ही संघर्ष करतो. मात्र हे लोक असं अजिबात करत नाहीत, हे मस्त मजा मारतात आणि 84 वर्षे वयाच्या एका वृद्ध माणसाला पुढे करून टाळ्या पिटत बसतात आणि हे स्वतःला लढवय्ये म्हणवतात. अमोल कोल्हे असो, जितेंद्र आव्हाड असो किंवा सुप्रिया सुळे असो, या सगळ्यांचा एकच फंडा आहे, sharad pawar साहेब तुम्ही लढा, आम्ही कपडे सांभाळतो. हे sharad pawar गटाचे लोक पण इतके बोगस आहेत ना, ह्यांना स्वतःला काहीच काम करायचं नाहीये, सगळं काही sharad pawar यांच्यावर ढकलायचं, त्यांचा उदो उदो करायचा म्हणजे आपल्याला मतं मिळतील असा ह्यांचा गैरसमज आहे. narendra modi विनाकारण भटकती आत्मा बोलले असतील का त्यांना? अहो तुम्हीच भटकायला लावू लागले ना. तुम्ही जर त्यांना सांगितलं की साहेब आता विश्रांती करा तर ते कशाला भटकतील बरं? तुम्हाला स्वतःला माहिती आहे की आपलं कर्तृत्व काहीच नाहीये, त्यामुळे पवार साहेबांना भटकण्याशिवाय पर्यायच नाहीये. आता थोडासा जरा वेगळा विचार करूया आपण. baramati मध्ये निवडणूक होईपर्यंत म्हणजेच मतदान होईपर्यंत sharad pawar यांनी ज्या सभा घेतल्या, सभांचा जो धडाका लावला होता तो एकाएकी अचानक असा बंद का केला असेल? एकतर सुप्रिया सुळे जिंकून याव्यात ही त्यांची मनापासूनची इच्छा आहेच, ती पूर्ण होईल अथवा न होईल ते आता 4 जूनला आपल्याला कळेलच. मात्र ज्याप्रमाणे सुप्रिया जिंकावी म्हणून sharad pawar साहेबांनी आटोकाट प्रयत्न केले, तसे प्रयत्न ते आपले इतर उमेदवार निवडून यावेत यासाठी करणार नाहीत. विचार करा हो, मुलीपेक्षा मोठं कोण असणार यांच्यासाठी? अमोल कोल्हेनं आता कितीही छाती आपटून सांगितलं की नाही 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 पवार साहेब घेणार सभा, घेणार सभा, अहो पण त्या सभेमध्ये पूर्वीसारखा दम असणार आहे का? किंवा ती सभा मनापासून घेतली जाणार आहे का? दस्तूर खुद्द sharad pawar यांना स्वतःला पराभव नजरेसमोर दिसायला लागलेला आहे. त्यांना सुद्धा माहिती आहे की या आपल्या 10 उमेदवारांचं भवितव्य काय आहे. बरं, यावेळी पाऊस सुद्धा पडला नाही, त्यामुळे हे भिजलेले काका आता भाजलेले काका बनलेले आहेत. बरं, नुसतेच भाजून निघालेत का? नाही, हे तर करपलेत, फार कोळसा झालाय. अहो, शरद पवारच अगोदर बोलले होते ना की बैल म्हातारा झाला की त्याला बाजार दाखवायचा असतो. बहुतेक यंदा लोकांनी पवार यांचं म्हणणं खूपच मनावर घेतलंय असं दिसतंय. नाहीतर शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये यांच्या ज्या प्रचार सभा झाल्या त्या फेल गेल्या नसत्या. त्या सभांमध्ये प्रेक्षकांपेक्षा यांच्या मंचावर जास्त गर्दी होती. बरं, sharad pawar गटाच्या कार्यकर्त्यांची अवस्था तर इतकी वाईट झालेली आहे की गेल्या वेळी भिजलेले काका भिजलेले काका असा जो यांनी उदो उदो केला तसा आता यांना भाजलेले काका भाजलेले काका असा उदो उदो करताच येत नाहीये, कारण हे भाजलेले नाहीच आहेत, हे पार करपलेले काका आहेत. हे भाजलेले करपलेले काका म्हणतात की narendra modi यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे म्हणून त्यांनी महाराष्ट्रामध्ये इतक्या सभा घेतल्या. अहो, त्यांच्या सभेपेक्षा तिप्पट आकडा तुमच्या सभेचा आहे. मग जर narendra modi यांच्या पायाखालची वाळू सरकलेली असेल तर भाजलेले करपलेले काका आम्हाला सांगा तुमच्या पायाखालचं काय काय सरकलंय. narendra modi यांच्यावर टीका करत असताना sharad pawar म्हणतात की narendra modi यांची कौटुंबिक स्थिती खूप चिंताजनक आहे. अहो, तुम्ही त्यांच्या कुटुंबाची अजिबातच काळजी करू नका. narendra modi यांनी त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांसाठी कधीच साखर कारखाने दिले नाहीत, कधीच जिल्हा बँका त्यांच्या हातात दिल्या नाहीत, कधीच त्यांना आहे ना पतसंस्था म्हणा किंवा शिक्षण संस्था काढून दिलेल्या नाहीयेत, जे तुम्ही केलेलं आहे. आणि तुमच्याच नातवानं म्हणजे रोहित पवारनं जवळपास 125 कोटी रुपये खाल्लेत baramati ॲग्रोचा घोटाळा करून. त्याचे धागेदोरे जिल्हा बँकेपर्यंत पोहोचलेले आहेत आणि जिल्हा बँकेचा 25,000 कोटींचा घोटाळा झालेला आहे. तुमचा नातू सुद्धा त्याच्यामध्ये अडकलेला आहे. तेव्हा narendra modi यांच्या कौटुंबिक परिस्थितीवर बोलण्याआधी आपली कौटुंबिक परिस्थिती काय आहे आणि आपल्या कुटुंबातले किती जण आता आतमध्ये जाणार आहेत याचा विचार करा. narendra modi यांना त्यांच्या मुलीसाठी इतकी धावपळ करावी लागत नाही बरं का. तुमची लाडकी लेक इतकी वर्ष झाले सासरी नांदायला गेलेली नाहीये, त्याचा जरा विचार करा, तिला समजावून सांगा. narendra modi आणि त्यांची पत्नी यांनी काय करायचं याची चिंता तुम्ही करू नका. तुम्ही तुमच्या लेकीच्या संसाराची काळजी घ्या. एक पिता म्हणून तुमचं कर्तव्य आहे तुमच्या लेकीला संसाराबद्दल चार गोष्टी समजावणे. तेव्हा आधी स्वतःच्या कुटुंबाची काळजी करा आणि नंतर narendra modi यांच्या कुटुंबाची काळजी व्हायला पुढे या. पुढे जाऊन sharad pawar असं म्हणतात की narendra modi त्यांच्या पत्नीसोबत राहत नाही. अहो, ते राहतील नाही राहतील तुम्हाला काय करायचं त्याच्याशी? तुमच्याच म्हणण्यानुसार माननीय प्रतिभाताई पवार ह्या सुद्धा बाहेरच्याच झाल्या ना. बरं, इतकंच काय, अहो तुम्ही ज्या आईच्या पोटी जन्म घेतलाय ती तरी कुठं मूळ पवार म्हणली जाईल? मग तुमच्या माननीय मातोश्री सुद्धा बाहेरच्याच म्हटल्या जातील ना. पवार साहेब, आपण बोलताना थोडासा विचार करावा अशी आपल्यासारख्या ज्येष्ठ राजकीय नेत्याकडून अपेक्षा असते, पण तुम्ही ते करत नाही. आपल्या पोरीसाठी, तिच्या राजकीय भविष्यासाठी तुम्ही हे जे मूळचे पवार आणि बाहेरचे पवार हा अकारण वाद रंगवला, त्यावर महाराष्ट्रातली तमाम जनता नाराज आहे. अनेकांच्या जिव्हारी लागलेली आहे बरं का ही गोष्ट. आणि यातून तुमची इतक्या सहजासहजी सुटका होणे नाही. लोक हे इतक्या लवकर विसरणार नाहीयेत. सुनेला बाहेरची म्हणत तुम्ही तुमचे आतले रंग दाखवलेले आहेत पवार साहेब. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजे bharat प्रपंचची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. भविष्यामध्ये तुमच्याशी संपर्क साधायला ते आणखी एक माध्यम असणं गरजेचं आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये बाहेर पडा, आपल्या परिचितांना सुद्धा सांगा. यावेळी महाराष्ट्रामध्ये मतदानाचा टक्का हा इतर राज्यांच्या तुलनेमध्ये सगळ्यात जास्त असला पाहिजे. मतदानाच्या टक्केवारीमध्ये महाराष्ट्र मागे राहता कामा नये. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.